हात वर असू दे रे. काय? नाही, जायला. ए, आज जा, आज जा.
सर्व खेळाडूंनी त्यांच्या टाळ्या वाजवून जोरदार स्वागत करायचे आहे. तसेच सर, आपण केलेल्या सहकार्याबद्दल तुमचे शतशः आभार.
सर्वांनी एकसाथ आवाज द्यायचा आहे घेऊन टाक म्हणून. एक दोन तीन बोलल्यानंतर. हा, एक दोन तीन. पुन्हा एकदा अजून जोरात आवाज पाहिजे. एक दोन तीन. वा वा. तसेच आपल्या मंडळातील खेळाडू स्वप्नील लाड, सुर्वे सरांचं स्वागत करेल आपल्या मंडळाचा खेळाडू स्वप्नील लाड, अभिजित वरे. जोरदार टाळ्या. टाळ्यांचा आवाज खूप कमी येतोय. Aryans Govinda मंडळातर्फे मी पूर्वेश सरांना विनंती करीन की त्यांनी दोन शब्द बोलून आमच्या मंडळाचा उत्साह वाढवायचा आहे आणि शुभेच्छा द्यायचे.
सर्वप्रथम Aryans Govinda पथकाच्या सर्व गोविंदांचं तसंच ठाण्याच्या सर्व टायगर्सचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तुमचं नशीबच आहे, ठाण्याचा टायगर ठाण्याच्या टायगर्सकडे आलेला आहे. आणि आपण नेहमी सांगतो की patience is the key to success. तसेच कधी कधी काही गोष्टी आपल्याला लगेच मिळत नाही, परंतु काही गोष्टी यायला थोडा वेळ लागत असतो. तसंच परवाच्या दिवशी कार्यक्रमाला झालं. लोक, मला आनंद ह्या गोष्टीचा झाला की अनेक वर्षापासनं लोकांच्या तोंडी फक्त ठराविक मंडळांची नावं होती, परंतु परवा झालेल्या ताजच्या ताज हॉटेलला जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमामध्ये जी सोळा उद्योजक उद्योगपती त्या ठिकाणी आले होते, त्या सगळ्या सोळा संघ मालकांचं एकच म्हणणं होतं की मेरे को तो आर्यन्स ही चाहिए, मुझे आर्यन्स ही चाहिए. आणि ह्यापेक्षा मोठी गोष्ट ही काय असू शकते?
हा आपला खऱ्या अर्थानं आपला सगळ्यांचा विजय आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना आता काय मला सांगायची गरज नाही, आर्यन्स कोणाची फेवरेट टीम आहे? म्हणजे आता काय सगळंच पहिले घरातल्या माणसाला तुम्ही फोडून घेतलं, फेवरेट टीम बनवून देऊन टाकली. आता दुसरं तुम्ही टी शर्ट पण ठाणेकरांचा आता, आणि काय बघा शेवटी ठाणेकर ज्याच्या पाठीशी असतो ना एकदम रॉकेटच्या स्पीडनी वरता. आणि तुम्ही तर रॉकेट मंडळ म्हणून तुमची एक वेगळी ओळखच आहे. आणि ठाणेकर काय काय कलाकारी करू शकतो, आता तुम्ही अर्धे ठाणेकर झालात हे लक्षात ठेवा, अर्धे ठाणेकर अर्धे जोगेश्वरीकर, बरोबर आहे की नाही? कारण बघा मी ठाणे टायगर्स लिहिलं पण खाली मी आर्यन्स गोविंदा लिहिलेला आहे. तुमची ओळख आहे आणि तुमची ओळख जी असतं आता मागे पण तुम्ही, अरे बघा हक्काने तुमचं मागे पूर्वेश आहे ना. तुम्हाला सगळ्यांना एवढंच सांगतो की ज्या पेसवर तुम्ही सगळे चाललेला आहात तुम्हाला सगळ्यांना भेटून खूप पॉझिटिव्ह वाटतं. आणि मी नेहमीच अभि सर असतील, सुरेंद्र सर असतील, बाळा सर, सगळ्यांना सांगत असतो की एक वेगळी पॉझिटिव्हिटी आहे. आर्यन्स गोविंदाला भेटल्यानंतर एक वेगळी पॉझिटिव्हिटी मिळते. आणि डिजिटली तर तुम्ही लोकांनी एकदम हॅवॉक क्रिएट करून टाकलेला आहे, एकदम म्हणजे सगळीकडे ग्रो गोविंदा गो गोविंदा तुमचं ते हॅशटॅग कोण सांभाळतो इंस्टाग्राम, तो भारी काम आहे त्याचा. हा सर फुल ऍक्टिव्ह आहे, झोपत नाही वाटतो तो, पहिली कॉमेंट त्याचीच येते. आता हे सगळं झालं तर लगेच युट्यूबला पण जाणार माझं, मला माहिती आहे, सगळं बघत असतो मी तुमचं. हा एकदम चांगलं काम चाललंय. अशा यंग मुलांना भेटून मलाही खूप आनंद होतो. आणि आनंद ह्या गोष्टीचा आहे की सगळ्या घरच्या महिला सुद्धा भावांना, मित्रांना, नवऱ्याला, मुलाला सहकार्य करण्यासाठी, पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. आणि खरं तर अविचं आणि निखिल दोघांचं मी मनापासून अभिनंदन करतो. एक वेगळ्या, हे दोघंही माझे युवा, मी मित्र नाही म्हणत, ते भाऊ आहेत माझे दोघेही. आणि अशा दोघांच्या नेतृत्वाखाली तुम्ही सगळेजण अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतायत. एक काळ होता लोकांना काय कोण आर्यन्स, कसं आर्यन्स, काय कोणाला काहीच कल्पना नव्हती, परंतु आज संपूर्ण महाराष्ट्राला आर्यन्स गोविंदा पथक काय आहे हे कळलेलं आहे. आणि मी विश्वासाने सांगतो, माझ्या मते मी गेल्या वर्षी जेव्हा तुमच्याकडे आलो होतो, एकदम छोटासा तुमचा तो मैदान त्या ठिकाणी होता जिथे तुम्ही प्रॅक्टिस करत होता. आनंद आहे की आज एवढा मोठा मैदान तुम्हाला मिळालेला. मी आपल्याला एवढंच सांगतो की ज्या पद्धतीनं तुमची प्रॅक्टिस म्हणा, तुमचं डिसिप्लिन म्हणा, या सगळ्या गोष्टीला पाहून मी एवढंच सांगेन की आर्यन्स भविष्यामध्ये एक वेगळ्या उंचीच्या वेगळ्या उंचीच्या स्तरावर जाणार आहे. आणि मुंबईचंच नव्हे, महाराष्ट्राच नव्हे, तर संपूर्ण भारताचं नाव रोशन करेल, एवढा विश्वास माझा या आर्यन्सवर आहे. आणि बाकी आवी आणि निखिलला मी सांगितलंय काहीतरी ते तर कधी काय मागत नाही माझ्याकडे, पण मी फक्त त्यांना सांगितलं, अरे तुम्हाला काही जर लागलं तर पूर्ण सरनाईक कुटुंब, प्रताप सरनाईक साहेब आहेत, पूर्वेश सरनाईक आहेत, परिषा सरनाईक आहे, काश्मीरा सरनाईक आहे, सगळे तुमच्या पाठीशी आहे. आणि म्हणून ह्या वर्षी प्रो तर आहे बघा, प्रोचा काय प्रॉब्लेम नाही, प्रो तुम्ही चांगलं कराल मला विश्वास आहे. पण सत्तावीस तारखेला दहीहंडीला सुद्धा होणाऱ्या आपल्या दहीहंडीला सुद्धा Aryans Govinda Pathakला पूर्णपणे सरनाईक परिवाराचा पाठिंबा आहे. जे जे सहकार्य पाहिजे ते सगळं सहकार्य आमच्या परिवाराच्या वतीनं आपल्याला देण्यात येईल. आणि दुसरं लक्षात ठेवा, ज्यांना ठाणे टायगर्स लागलेली आहे ते ठाणे टायगर्स पण आमचे एकदम जवळचेच सहकारी आहेत. ठाण्याचे ते खूप मोठे उद्योजक आहेत. तर त्यांनी तर मला काल फोन केला आणि मला ते बोलले की मेरे को निखिल और इनका नंबर चाहिए. बोले आपको क्यों नंबर चाहिए? बोलते नहीं अभी वो मेरी जिम्मेदारी बन गए, अभी उनकी जो जो रिक्वायरमेंट है वो सब मैं पूरी करूंगा. उनको प्रैक्टिस के लिए क्या क्या मटेरियल लगता है, उनको प्रैक्टिस के लिए क्या क्या सामग्री लगती है, मैं सब उनको दे दूंगा. और बोला और क्या करोगे आप? तो बोले उनको ये भी आप बोल दो कि मेरे कंपनी में कम से कम बीस से पच्चीस बच्चों को मैं मेरे पास पगारी नौकरी पे लगाऊंगा और आने वाले समय में आर्यन सर ये मेरी जिम्मेदारी है, ये हमारा नया परिवार है. अशा भाषेमध्ये त्यांनी मला त्यांचं काल तुमच्या सगळ्यांबद्दल कौतुक केलं. ज्यांना दहीहंडीबद्दल काहीच कळत नव्हतं, आज त्यांचं पूर्ण म्हणजे ते मला अरे मैंने तो यूट्यूब पे इतने वीडियोस देखे, आर्यन्स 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 ही दिख रहा है सब जगह पे. पण त्यांचं कन्फ्युजन होतं, बोलते वो लोग तो रेड आर्मी है, अभी वो लोग ऑरेंज आर्मी बन गए. चलो वही रहता है, सेम फैमिली, थोड़ा व्हाइट कलर डाल दिया तो ऑरेंज हो ही जाता है. पण असं तुम्ही असं असंच चांगल्या पद्धतीचं काम चालू ठेवा आणि पूर्णपणे ह्या गेल्या वर्षी तुम्ही थर्ड आलेले, आता मी सांगू शकत नाही, पण करा, पूर्ण मेहनत करा. आम्हालाही आनंद होईल की अशा यंग मुलांची टीम एवढ्या चांगल्या लेवलला जात आहे. तर पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि अठरा तारखेला आपल्या सगळ्यांना भेटूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
धन्यवाद पूर्वेश सर. तुमचं हे मार्गदर्शन, तुमचा हा आधार हाच आमच्या मुलांना खूप मोठं करतोय आणि या एवढ्या उंचीपर्यंत त्यांना नेऊन ठेवलंय, तर त्याच्याबद्दल तुमचे खरोखर आभार. आणि हे दहीहंडीचं स्वप्न म्हणजे अजून देखील असं वाटतं की आम्ही हे खरोखर दहीहंडी ही अशा प्रकारे होते की आम्ही स्वप्नच बघतोय, अजून स्वतःला चिमटा काढावा लागतोय, पण खरोखर खूप आनंद होतोय. आमची आज मुलं एवढ्या टी व्हीवर बघतोय आम्ही त्यांना, एवढं मोठं झालेलं बघतोय, तर खूप आनंद होतोय.
हे आपल्या ठाण्याच्या दहीहंडीला आपण टाकायचो ना पहिले, पण हे बॅट
आपल्या मंडळाकडून एक छोटीशी आठवण म्हणून पूर्वेश सरांना हे मानचिन्ह देऊन आपण सन्मानित करतोय. तसंच अभिजित सुर्वे सर, दह्याची संविधान समितीचे पदाधिकारी मुख्य, त्यांचा सन्मान आपण निखिल नांदगावकर आपल्या आर्यनचं एक छोटासा गिफ्ट देऊन सन्मान चिन्ह. तसंच ग्रोथच्या टीमचं मॅनेजमेंट करणाऱ्या आपल्या madam Pallavi madam, Vaishali madam, Pallavi madam आणि शिवाजी खैरनार दादा यांचं देखील आम्ही आर्यनचं सन्मान चिन्ह देऊन अभिनंदन करतोय. टाळ्या टाळ्या, टाळ्याचा आवाज नाही येतोय. आणि पुन्हा एकदा घेऊन टाकचा नारा झाला पाहिजे. एक दोन तीन, अजून जरा आवाज. एक दोन तीन.
चला, ऑल the best सगळ्यांना.
Thank you.
Scooty वाला, स्कूटी वगैरे वाला.